सार्थ श्रीमद दासबोध दशक चौथा, समास पाचवा, अर्चन भक्ती. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, मागील समासात चौथ्या भक्तीचे लक्षण सांगितले. आता पाचवी भक्ती सावधपणे ऐका. पाचवी अर्चन भक्ती होय. अर्चन म्हणजे उपास्य देवतेची पूजा. ही पूजा शास्त्रात सांगितलेल्या पद्धतीने केली पाहिजे. अनेक प्रकारची आसने, पूजेची भांडी, वस्त्रे, अलंकार, दागदागिने वापरून देवपूजा करावी. तसेच देवाच्या मूर्तीचे ध्यान करून मानसपूजा करावी. अशा पूजेला पाचवी भक्ती असे नाव आहे. देव, ब्राह्मण, अग्नी, साधू, संत, अतिथी, संन्यासी, आत्मज्ञानी महात्मा, गाय यांची यथोचित पूजा करावी. हिला पाचवी भक्ती म्हणतात. धातू, सोने, चांदी, पितळ, तांबे इत्यादींच्या मूर्ती, दगडी व मातीच्या मूर्ती, चित्र आणि सत्पात्राचे पूजन करावे. घराच्या देवांची पूजा करावी. यास पाचवी भक्ती म्हणतात. सात आणि नऊ शुभ चिन्हे असलेले दगड, शालिग्राम, चक्राचे चिन्ह असलेल्या दगडाचे तुकडे, शंकराच्या पिंडी, सूर्यकांत, चंद्रकांत, मणी, बाण, नर्मदेतील गोटे, भैरव, भगवती, मल्हारी, मुंजा, नृसिंह, वनशंकरी, नाग, अनेक प्रकारची नाणी व पंचायातनाची पूजा करावी. गणेश, शारदा, विठ्ठल, रंगनाथ, जगन्नाथ, नटराज, श्रीरंग, हनुमंत, गरुड, मत्स्य, कर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, हयग्रीव अशा सर्व देवांच्या मूर्तीची पूजा करावी. केशव, नारायण, माधव, गोविंद, विष्णू, मधुसूदन, त्रिविक्रम, वामन, श्रीधर, ऋषिकेश, पद्मनाभ, दामोदर, संकर्षण, वासुदेव, प्रद्युम्न, अनिरुद्ध, पुरुषोत्तम, अधोक्षज, नरसिंह, अच्युत, जनार्दन, उपेंद्र याप्रमाणे हरिहराच्या असंख्य मूर्ती आहेत. भगवंत, जगदात्मा, जगदीश यांच्या मूर्ती आणि शिवशक्तीच्या अनेक मूर्ती देवपूजेचे वेळी पूजाव्यात. त्याचप्रमाणे पिंपळ, नारायण, सूर्यनारायण, लक्ष्मीनारायण, त्रिमल्लनारायण, श्रीहरिनारायण, आदिनारायण, शेषाई परमात्मा असे पाहू गेले तर परमेश्वराच्या असंख्य मूर्ती आहेत. त्यांची पूजा करणे ही पाचवी भक्ती होय. याशिवाय आपल्या घरी परंपरेने चालत आलेले जे कुलधर्म उत्तम असोत अथवा मध्यम, ते जसे चालत आलेले आहेत तसेच करीत जावेत.
खाजमाता, मायराणी, बाळा, बगुळा, मानवेनी, मांत्रिकी, जोगिनी या देवतेची पूजा व कुळधर्म कुलाचार करावेत. निरनिराळ्या तीर्थक्षेत्री जाऊन तेथे त्या त्या देवांचे पूजन करावे आणि नाना प्रकारच्या साधन सामुग्रीने परमेश्वराची पूजा करावी. पंचामृत, गंधाक्षदा, फुले, अत्तरादी सुगंधी द्रव्ये, धूपदीप आणि अनेक प्रकारच्या आरत्या, कापूर, अनेक प्रकारच्या खाद्यांचे सुगंध नैवेद्य, अनेक प्रकारची फळे, विडा, दक्षिणा, अनेक प्रकारचे अलंकार, उंची वस्त्रे, वनमाळा अर्पण कराव्यात. पालख्या, छत्रे, आरामदायक आसने, मेणे, पालख्यांवर धरण्याच्या उंच छत्र्या, मेंढ्या, पताका, ध्वज, टाळ, ढोल, मृदुंग, अनेक प्रकारची वाद्ये, अनेक प्रकारचे उत्सव, अनेक भाविक भक्तांचे समुदाय आणि तेथे हरिदास भगवंताचे गुण गाऊ लागले की भक्ताच्या मनात भगवंताविषयी सद्भावना अर्थात श्रद्धा निर्माण होते. मंदिराजवळ पाण्याचे आड, विहिरी, सरोवरे, अनेक प्रकारची मंदिरे व त्यांची शिखरे, सुंदर मोठी अंगणे, वृंदावने, भुयार, मठ, दुकानाच्या जागा, धर्मशाळा, तर अनेक साधने, नक्षत्रमाळा अर्थात रंगीबेरंगी फुलांच्या माळा, अनेक प्रकारच्या वस्त्रांचा साठा, अनेक प्रकारचे पडदे, मंडप, सुंदर मोत्याचे लोंबणारे घोस, हत्ती, घोडे, रथ, गाड्या इत्यादी देवालयाला अर्पण करावे. अलंकार व ते ठेवण्यासाठी पेट्या, द्रव्य आणि द्रव्य ठेवण्यासाठी तिजोऱ्या, अन्न, पाणी आणि ते ठेवण्यासाठी अनेक प्रकारची भांडी, पात्रे वगैरे. देवालयाभोवती सुंदर वने, उपवने, फुलांच्या बागा, तपस्वी लोकांच्या गवताच्या झोपड्या अशा अनेक प्रकारचे उपचार अर्पण करून जगताच्या नायकाची अर्थात ईश्वराची यथासांग पूजा करावी. पोपट, मोर, बदके, चक्रवाक, चकोर, तांबरे या प्रकारची हरणे देवालयाला समर्पण करावीत. कस्तुरी मृग, मांजरे, गाई, म्हशी, बैल, वानरे, पशु, जनावरे, आणखी नाना प्रकारचे पदार्थ आणि लहान मुले देवालयाला अर्पण करावीत. अशा प्रकारे काया, वाचा, मन, चित्त, पैसा, संपत्ती, जीव, प्राण ही सर्वही भगवंताच्या चरणी सद्भावनेने अर्पण करून त्यांचे पूजन करणे म्हणजे अर्चन भक्ती होय. अशाच पद्धतीने श्री सद्गुरूंची पूजा करून त्यांच्याशी अनन्य शरणागती होणे ही भगवंताची पूजा, हीच पाचवी भक्ती समजावी. अशी सुंदर पूजा करता येत नसेल तर मनामध्ये तरी पूजा करावी. भगवंताची मानस पूजा होणे फार महत्त्वाचे आहे.
मनानेच कल्पना करून सर्व पूजोपचार देवास अर्पण करून ती पूजा केली जाते, त्यास मानसपूजा असे म्हणतात. आपल्या आवडीनुसार जे जे देवास अर्पण करावेसे वाटेल त्याची त्याची कल्पना करून देवास अर्पण करावे. अशा प्रकारे मानसपूजा करण्याची पद्धती आहे. समास पाचवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.